प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेना शिंदे गटाकडून इम्रान नालबंद यांची उमेदवारीची मागणी. दीर्घकाळाच्या सामाजिक कामाच्या बळावर पक्षावर दृढ विश्वास. अहिल्यानगर. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात उमेदवारीसाठी इच्छुकांची मुलाखत प्रक्रिया सुरू झाली आहे. याच प्रक्रियेत प्रभाग क्रमांक बारा ड व क मधून इम्रान नालबंद यांनी अधिकृतपणे उमेदवारीची मागणी दाखल केली असून आपल्या कार्याचा आढावा देत त्यांनी पक्षाच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. पंधरा वीस वर्षापासून सातत्याने सामाजिक काम. इम्रान नालबंद जवळपास दोन शतके प्रभागातील पाच पीर चौडी, जुना बाजार, पटवेकर गल्ली, तख्ती दरवाजा, माळीवाडा नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे त्यासाठी उमेदवारी मागितली आहे. नागरिकांच्या विविध प्रश्नांवर काम करत आहे. गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबाच्या समस्या महापालिकेत मांडणे, मुस्लिम समाजातील शैक्षणिक, आरोग्य व दैनंदिन अडचणी सोडवणे, प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, आरोग्य सेवा यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा. या माध्यमातून त्यांनी प्रभागात सर्व समाजातील लोकांमध्ये विश्वासाचे नाते निर्माण केले आहे. कोरोना काळात नागरिकांसाठी तातडीची धाव. कोविड महामारीच्या कठीण काळातही इम्रान नालबंद हे नागरिकांच्या सेवेसाठी अग्रभागी होते. रुग्णांसाठी औषध उपचारांची व्यवस्था, आपत्कालीन वेळी मदत, आरोग्यसंबंधी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे या कामामुळे त्यांना प्रभागात अधिक बळकट जनसमर्थन मिळाले. इम्रान नालबंद म्हणाले, माझ्या कार्यशैली, जनसंपर्क आणि प्रभागातील सर्व समाजाने दाखवलेल्या विश्वासाच्या आधारावर शिवसेना शिंदे गटाचे वरिष्ठ नेते मला उमेदवारी देतील असा मला पूर्ण विश्वास आहे. प्रभागातील विकास आणि नागरिकांच्या सेवेसाठी मी पूर्णपणे तयार आहे.